मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत, चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे ब्रेकिंग न्यूजचे. आजची मोठी खुश खबर, कर्मचारी व पेन्शन धारकासाठी शासनाने घेतला मोठा निर्णय, पगार आणि पेन्शन मध्ये बंपर वाढ. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचारी व पेन्शन धारकासाठी आजची मोठी खुशखबर असून त्यांचा पगार व पेन्शन यांच्यामध्ये बंपर वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठी बातमी आहे कर्मचारी व पेन्शन धारकांच्या संदर्भात. कर्मचारी व धारकाचे पगार व पेन्शन मध्ये होणार फार मोठ्या प्रमाणात वाढ. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पगार आणि पेन्शन मध्ये होणार बंपर वाढ, या कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, जाणून घ्या सर्व अपडेट. चला तर पाहूया सर्व अपडेट. नमस्कार मित्रांनो, तुम्ही खाजगी नोकरी करत असाल आणि EPFO शी जोडले असाल तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे. EPFO कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शन बाबत मोठा निर्णय घेतला आहे. या नवीन बदलाचा लाखो कर्मचाऱ्यांना होणार आहे, कारण भविष्यातील सुरक्षा आणि आर्थिक बळकटी लक्षात ठेवण्यात आली आहे. आता पगार आणि पेन्शन दोन्ही वाढणार आहे. EPFO ने घेतलेल्या निर्णयामुळे नवीन धोरणानुसार पगार आणि पेन्शन दोन्ही मध्ये वाढ होण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे केवळ मासिक पगारच वाढणार नाही, तर EPF खात्यात जमा होणारी रक्कम वेगाने वाढेल. एवढेच नाही तर नियोक्ता आणि कर्मचारी दोघांचे योगदान वाढेल, त्यामुळे निधीमध्ये अधिक पैसे जमा होतील. EPF आणि पेन्शन मध्ये वाढीचे काय फायदे होतील ते पाहूया. निवृत्तीनंतर मजबूत आर्थिक सुरक्षा, PF शिल्लक राहिल्याने झपाट्याने वाढेल, त्यामुळे तुम्हाला भविष्यात मोठी रक्कम मिळेल. तुम्हाला पेन्शन मिळेल, ज्यामुळे तुमचे जीवन सुकर होईल. व्याज वाढल्याने बचतीतही झपाट्याने वाढेल. याबाबत स्पष्टीकरण पाहूया. EPFO चा हा नवीन निर्णय खाजगी कर्मचाऱ्यांसाठी भेट वस्तूपेक्षा कमी नाही. आता तुम्ही फक्त जास्त पगारच घेऊ शकत नाही, तर निवृत्तीनंतर तुम्हाला चांगले पेन्शनही मिळेल. हा बदल तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा का आहे त्याची कारण समजावून घेऊया. तुम्ही खाजगी क्षेत्रात काम करत असल्यास EPFO चे हे अपडेट तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामुळे तुमच्या मासिक पगार तर वाढेल, पण तुमचा PF सुद्धा झपाट्याने वाढेल. नियोक्त्याचे योगदान वाढल्याने तुमच्या खात्यात अधिक पैसे येतील, ज्यामुळे भविष्यात बचत जास्त होईल. कर्मचाऱ्यासाठी EPFO चा सर्वोत्तम निर्णय हा ठरलेला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांसाठी EPFO चा सर्वोत्तम निर्णय, पगार आणि पेन्शन या दोन्हीत वाढ झाल्यास आर्थिक सुरक्षा मिळेल. EPF शिल्लक झपाट्याने वाढीमुळे अधिक बचत होईल. नियोक्त्यांचे योगदान वाढून कर्मचाऱ्यांना अतिरिक्त फायदे मिळतील. तुम्हाला निवृत्तीनंतर जास्त पेन्शन मिळेल, त्यामुळे तुमचे आयुष्य सुसह्य होईल. आणि तुम्ही EPFO अंतर्गत येत असलेल्या असाल तर या बदलाचा पुरेपूर फायदा घ्या आणि तुमचे आर्थिक नियोजन आधीच करा. ह्या बदलामुळे भविष्य तुमचे सुरक्षित करण्यासाठी हे एक महत्वाचे पाऊल सरकारने उचलले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपणासाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.